दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला चिंता वाटत असेल, भीती वाटत असेल, कुणी तुमच्यासोबत नसेल, संगतीला नसेल तर घाबरू नका, पळू नका, उदास वाटून घेऊ नका. स्वामी तुमच्या सोबत आहेत. तुम्हाला स्वामी प्रत्येक वेळी प्रगतीचे क्षण देतील, आनंदाचे क्षण देतील. तुम्ही सदैव विश्वास ठेवा, स्वामी आहेत ना तुमच्यासोबत. स्वामी भक्तांनो, हा संदेश ऐकण्यास सक्षम असाल तर याचा अर्थ देवानेच तुम्हाला निवडलेले आहे आणि हा संदेश ऐकण्यासाठी तुम्ही अत्यंत नशीबवान, भाग्यवान आहात. आजच्या या संदेशातून स्वामी तुम्हाला सांगू इच्छित आहेत, तुमच्या प्रत्येक अश्रूसाठी देवच स्वतः योजना तयार करत आहे. तो तुमच्या दुःखाचे आनंदात रूपांतर करेल आणि यावरती तुम्ही विश्वास ठेवा, कारण देव कधी चुकीचे निर्णय घेत नाही. आजचा दिवस तुमचा आहे. चांगले विचारांनी सुरुवात करा. प्रत्येक गोष्ट सकारात्मक होईल. तुमच्या सकारात्मकतेमुळे तुम्ही स्वतः तुमच्या सकारात्मकता निर्माण कराल. कधीही हार मानू नका, खचून जाऊ नका, कारण देवाने तुमच्यासाठी तयार केलेले भविष्य आणि आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त हिंमत ठेवा, धैर्य ठेवा आणि पुढे चालत राहा. सत्कर्म करत राहा. जो शेवटपर्यंत हा संदेश ऐकेल त्याचे आयुष्य रात्रीत बदलले जाईल. समर्थ स्वतः त्यांच्या इच्छा पूर्ण करतील आणि त्यांच्या सर्व अपेक्षा, स्वप्न पूर्ण होतील. स्वतः त्यांच्या इच्छा पूर्ण केल्याशिवाय देव आता शांत बसणार नाही. बाळा, आयुष्यात काहीही कधीही सोपे नसते, पण त्याचा प्रत्येक क्षण आपल्याला काहीतरी नवीन आयुष्यात शिकवत असते. त्याला तुम्ही स्वीकारत चला आणि पुढच्या भूतकाळाबद्दल तुम्ही चिंता करू नका. आणि आपण चिंता करून आलेली वेळ बदलू शकत नाही. आजवर वर्तमानावर लक्ष केंद्रित करा आणि भविष्यासाठी प्रयत्न करा. तुमची लढाई आजची वाटत असेल, पण देवाला माहीत आहे की तुम्ही ते जिंकण्यासाठी सक्षम आहात आणि त्या लढाईवरती विजय हा तुमचाच असेल. देवावरती विश्वास ठेवा. तुम्ही कोणालाही कमी समजू नका. कधी कधी देव छोट्या लोकांद्वारे मोठ्या गोष्टी घडवत असतो आणि देवावरती विश्वास ठेवा. विश्वास असल्यास संदेशाला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ या नामाचा जयघोष करायला विसरू नका.
प्रत्येक रात्री नंतरची सकाळ येणारी जी असते ती आज चांगली तरी वाटत नसली तरी येणारी सकाळ खूप सुंदर असते. आपल्यासाठी काहीतरी नवीन आपल्या आयुष्यात घडवत असते. त्यामुळे कधीही देवाचे तुम्ही आभार माना, कृतज्ञता व्यक्त करा. काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. तुमच्याकडे जे काही आहे त्याबद्दल देवाचे आभारी राहा. देव तुमच्या हातून घेत नाही, पण तुमच्यासाठी काहीतरी चांगले तयार करत आहे. सर्व अडचणींमध्ये लपलेले आशीर्वाद शोधा. देवाने तुम्हाला तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त काही दिलेले नाही. तुमचे आयुष्य जसे आहे तसे तुम्ही त्याला आनंदाने स्वीकारा, कारण देव नेहमी योग्य गोष्टींचे नियोजन करतो. त्याच्या प्रत्येक योजनेत तुमच्यासाठी चांगले काही आहे. तुमच्या भविष्यासाठी खूप काही सुंदर आहे. तुमच्या स्वप्नांवरती आणि मनगटावरती तुम्ही विश्वास ठेवा आणि ते साध्य करण्यासाठी प्रत्येक क्षण प्रयत्न करा. देव नेहमी करणाऱ्याच्या पाठीशी असतो. विश्वास असल्यास स्वामी आई माझ्या पाठीशी आहे. कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा. पुण्याचे भागीदार ठराल. बाळा, प्रत्येक कठीण काळात तुम्हाला माहीत आहे की तो काळ तुम्हाला मजबूत बनवत असतो. त्यातून तुम्ही शिकून पुढे जाता. तुमचं खरं यश आहे जेव्हा तुम्ही खडतर प्रवास करून पुढे जाता. लक्षात ठेवा, ही फक्त परीक्षा आहे आणि तुम्ही त्यात पास होणारच आहात. होय, जर तुम्ही सहमत असाल तर मी सहमत आहे. कमेंट करा. मी स्वामींवर प्रेम करतो. मी स्वामींचा लाडका भक्त आहे. स्वामींवरती विश्वास आहे आणि तुमच्यावरती भरभरून मी प्रेम करतो असे स्वामींना सांगा. देव कधीही तुमची साथ सोडत नाही. फक्त त्यावरती विश्वास ठेवा. जी गोष्ट तुम्हाला मिळाली नाही ती तुमच्यासाठी योग्य नव्हती. जे काही तुम्हाला मिळणार आहे ते तुमच्या आयुष्यासाठी योग्य असेल. दिवस पूर्ण वाईट गेला तरी हरकत नाही, कारण उद्याचा दिवस नवीन संधी घेऊन येत आहे. त्यासाठी तुम्ही तयार राहा, सज्ज राहा, स्वतःवरती विश्वास ठेवा, कारण देवाने तुम्हाला अशा प्रकारे बनवले आहे की तुम्ही कोणत्याही संकटाचा सामना करू शकता.
जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदाने भरभरून जगा, कारण उद्या नेमकं काय होईल हे आपण ठरवू शकत नाही. आयुष्यातील संकटे तुमचे यश लांबवू शकतात, पण ते कधीही थांबवू शकत नाहीत. फक्त तुम्ही पुढे जा आणि चालत राहा. आपले कर्म करत राहा. ही देवाची परीक्षा आहे. ती तुम्हाला भक्कम बनवण्यासाठी येत असते. तुमचं मनोधैर्य अजिबात कमी करू नका. चांगले विचार करा. चांगल्या विचारांवर लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनातल्या सकारात्मकतेमुळे तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. तुमच्यावर आलेली प्रत्येक परीक्षा एक दिवस तुमची प्रेरणा घडेल. त्यासाठी थोडं धैर्य ठेवा. कधी कधी तुमचं ध्येय मिळवण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण लक्षात ठेवा, देव नेहमी योग्य वेळेत कृपा करत असतो. त्याचे आशीर्वाद त्याच्या प्रिय भक्तांना देत असतो, प्रदान करत असतो. त्यामुळे आयुष्यात आलेल्या प्रत्येक संधीचे आनंदाने स्वागत करा, कारण देवाने तुमच्यासाठी तयार केलेली एक विशेष भेट आहे. तुमचे जीवन एक सुंदर प्रवाहासारखे आहे. प्रत्येक चढउतार तुम्हाला काहीतरी नवीन शिकवत आहे. त्याचा आनंद घ्या आणि पुढे चालत राहा. तुमच्या प्रयत्नांवरती, स्वतःवरती विश्वास ठेवा. तुमचा छोटासा प्रयत्न तुम्हाला यशाच्या दिशेने एक पाऊल जवळ घेऊन जात असतो. सहमत असाल तर आपला हा संदेश शेअर करा आणि देवाचा आशीर्वाद प्राप्त करा. स्वामी म्हणत असतात की बाळा, कधीही आपल्या परिस्थितीवर नाराज होऊ नका. तुमच्या भविष्याचा नकाशा आता मी आखत आहे आणि तो खूप सुंदर आहे. चांगल्या विचारांनी तुमचे आयुष्य सकारात्मकतेने भरून जाईल. जसे तुम्ही विचार कराल तसे तुमच्या आयुष्यात घडेल. तुम्ही जे काम करत आहात ते तुम्ही मनापासून करत राहा. तुमच्या पाठीमागे देव नेहमी आहे. बाळा, देव नेहमी मेहनती लोकांना आशीर्वाद देत असतो. तुमचे स्वप्न मोठे ठेवा, कारण की तुमच्या यशाचा दरवाजा उघडण्यासाठी मी आहे. फक्त तुम्ही थांबू नका. कधी स्वतःची तुलना दुसऱ्याशी करू नका. तुमचे जीवन हे अद्वितीय आहे आणि देवाने ते खास तुमच्यासाठी बनवले आहे. प्रत्येक सकाळ नवीन संधी घेऊन येत आहे. आनंदाने दिवसाची सुरुवात करा. प्रत्येक गोष्ट तुमच्या बाजूने घडणार आहे. देव तुमच्या स्वप्नांपेक्षा मोठे काहीतरी तुमच्यासाठी करत आहे. फक्त त्याच्यावरती विश्वास ठेवा आणि शांत राहा. यश कधीच एका रात्रीत मिळत नाही. ते मेहनत, संयम आणि सकारात्मकतेनेच मिळत असते. तुमचे मन शांत ठेवा, कारण शांत मनाने घेतलेले निर्णय नेहमीच योग्य ठरतात. त्यामुळे बाळा, देवावरती विश्वास ठेवा. देव कधीही तुमची साथ सोडत नाही. श्री स्वामी समर्थ सदैव तुमच्या पाठीशी उभे आहेत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करणारच आहेत. तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंदाचे आशीर्वाद पाठवत आहेत, ते तुम्ही स्वीकार करा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.